दोनशे लोकांचा स्वयंपाक बनवणं सोपं नाही आणि खरं सांगायला गेलं तर माझ्यासाठी अजिबात अवघड नाही, कारण मी बऱ्याच दिवसापासून जास्त प्रमाणात स्वयंपाक बनवायला शिकलेली आहे. तर मी कुठं शिकलेली नाही, स्वतः बघून बघूनच शिकलेली आहे आणि अनुभव घेत घेत म्हणजे कसं तर मीठ हे सगळं व्यवस्थित टाकून भाजी छान अशी रबरबीत बनवली बघा. वाटाणा, बटाटा आणि फ्लावरची भाजी तर आमच्या भागामध्ये खूप चालते. तसं तर मटकी चालती, पण आम्ही वाटाणा टाकलेला होता, थोडंसं वेगळं काहीतरी करूया म्हणून. तर छान अशी झणझणीत बनवली बघा बटाट्याची भाजी. आणि बटाट्याची भाजी शिजत होती तोपर्यंत मी परत चटणीचा बेत करायचा घेतला. दही आणि शेंगदाण्याची चटणी सगळ्या दोनशे लोकांना पुरेल इतकी बनवायची होती. तर अंदाजे हे नऊ किलोच्या आसपास चटणी बनली होती. शेंगदाणे आणि कांदे, दही, तिखट मीठ. त्यानंतर हे बघा, हे जिलेबी विकत आणली, बाकीचं सगळं घरी केले. बायकांनी मोदक आणि चपात्या बनवल्या. मस्त असं गणपतीचं जेवण तयार झालं.